नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला मैद्याचा आणि आरारूटचा केक कसा बनवतात तो दाखवणार आहे. एकदम नरम कापसासारखा. तर मी ही एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि ही छोटी वाटी मी आरारूट घेतलेला आहे. आता आपण दही टाकून घेऊया. दही मिक्स करूया आपण. एकदम छान असा केक होतो. एकदा करून माझी रेसिपी पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. तर आता आपण मिक्स करून घेऊया सर्व. तर इथे मी आता दही टाकून घेतलेलं आहे एक पळी आणि थोडंसं तेल टाकणार आहे मी. तुम्ही तेल कोणतं पण, मी आधी पण केकची रवा केकची रेसिपी हे केलेली आहे, शेअर केलेली आहे. त्याच्यामध्ये मी सांगितले तुम्हाला की तेल कोणतं पण घ्या, पण त्याला वास येईल असं कोणतं तेल घ्यायचं नाही, जेणेकरून केकला आपल्या त्याचाच वास येईल, तेलाचाच. असं कोणतं तेल घ्यायचं नाही. जेमिनी वापरा, सोयाबीन तेल कोणतंही वापरा, शेंग तेल वापरा, चालते. तुम्हाला तूप वापरायचं असेल तर पण वापरू शकता, पण मी इथे तेल वापरणार आहे, तूप नाही वापरणार. हे सर्व मिक्स करून घेऊया आपण. दही मी मिक्स करून घेतलेलं आहे, हे बघा. आता आपण साखर टाकून घेऊया. एक वाटी एवढी साखर टाकली आहे मी बारीक करून. मी घरची साखर बारीक करून टाकलेली आहे आणि त्या साखरेमध्ये मी वेलची पण मिक्स केलेली आहे आणि वाटलेली आहे. हे बघा, ह्याच्यामध्येच मिक्स केल्यामुळे तुम्हाला दाखवू शकले नाही, माफ करा. हे बघा, दिसते वेलची. आता मी इथे 2 ते 3 चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे. हे बघा, 2 ते 3 चमचे घेतलेले आहे मी. आता ही पण मी ह्याच्यामध्ये टाकून मिक्स करणार आहे साखर आणि दह्यामध्ये. मस्त मिक्स करून घेतलेलं आहे मी. बघा, सर्व छान मिक्स केलं आहे मी. आता ह्याच्यामध्ये मैदा टाकून घेऊया.
आणि आरारूट पण टाकून घेते मी. हे बघा, हे सर्व मिक्स करून घेऊया. केक एकदम मऊसूत, एकदम कापसासारखा होईल. तुम्ही बघा, मी जशी टिप्स दिले त्याचप्रमाणे करा, मग तुमचा केक 100% फेल नाही जाणार, गॅरंटी देऊन सांगते मी. आता याच्यात थोडं थोडं दूध ॲड करूया. एक पेला मी दूध घेतलेलं, अजून आपल्याला दूध लागेल. अजून मी अर्धा पेला घेतलेला आहे दूध, आपल्याला दूध अजून लागेल, कारण मी एक वाटी मैदा घेतला आहे आणि त्याच्यात आरारूट पण टाकला आहे मी. 1.5 पेला पूर्ण दूध लागलं मला इथे. बघा मस्त टेक्स्चर कसं एकदम स्मूथ झालं आहे बघा, छान. आता आपण फ्लेवरसाठी हे बघा, मी हे संत्र्याचं ज्यूस काढलेलं थोडंसं 2 चमचे, हे पण मी आता टाकून घेणार आहे याच्यामध्ये. फ्लेवर छान येईल याने, त्याच्यासाठी मी संत्र्याचं ज्यूस थोडंसं काढून घेतलं. मस्त आहे ना, मस्त. आता आपण थोडीशी तुटी फ्रुटी, दुसरं काय ड्रायफ्रूट टाकणार नाही, टुटी फ्रुटी थोडीशी टाकून घेणार आहे मी. प्लेन बनवणार होती मी, पण एकदम प्लेन बरोबर वाटत नाही, म्हणून मी थोडीशी तुटी फ्रुटी तुटी फुटी टाकून घेऊया. आता आपण केकचं भांडं तयार करून घेऊया. केक फुलण्यासाठी मी इथे इनो वापरणार आहे. हे बघा, मी बेकिंग सोडा वगैरे काहीच वापरणार नाही, फक्त इनो वापरणार आहे. नविन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. माझ्या आगरी रेसिपीवर तुम्ही माझ्या चॅनलवर माझे व्हिडिओ बघतात आणि लाईक सबस्क्राईब करतात, त्याबद्दल धन्यवाद. अशीच मला पुढे जाण्याची संधी द्या हीच विनंती तुम्हाला. आणि नविन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आता डब्याला मी तेल लावून ग्रीस करणार आहे पूर्ण. माझ्याकडे बटर पेपर नसल्यामुळे आणायला विसरले मी, तर मी आता तेल लावणार आहे. सगळीकडनं तेल लावून घेतलं आहे मी. आता मी वरती मैदा टाकून घेणार आहे. पूर्ण डब्याला कोटिंग मैद्याचीच करायची. मी जेव्हा रवा केक टाकलेला तेव्हा मी कुकर घेतलेला. आता मी ह्या भांड्यामध्ये ठेवणार आहे केक. मग आता आपण डब्यामध्ये खाली पण थोडीशी मी टुटी फ्रुटी टाकून घेणार आहे. छान बघा, एकदा नक्की करून बघा, हा केक खूप छान होतो. मग आता मी ह्याच्यामध्ये इनो टाकून घेते. इनो टाकल्याबरोबर लगेचच आपल्याला ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे डब्यामध्ये. आता फ्लेवरसाठी मी रोज वॉटर टाकणार आहे. हे बघा, मी गोड पदार्थ कोणतेही करते, खीर वगैरे, तर वेलची टाकते, पण मी रोज वॉटर पहिलं टाकते. आपल्या शरीरासाठी पण खूप छान असते ते, थंड. त्याच्यासाठी मी हे बघा एवढं रोज वॉटर टाकलेलं आहे मी. हे बघा, इनो टाकून लगेच आपण बुडबुडे आलेले आहे ते बघा, मस्त. सारखी सारखी हे बघा हे बघा मी करते, माझा मुलगा चिडतो मला.
आपण मस्त मिक्स करून घेऊया. छान मस्त हे बघा फुललेलं आहे, बघू शकता तुम्ही किती छान असं चमचा आतमध्ये जातो. आता याच्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. नवीन वर्षाचा मस्त केक बनवूया. तुम्ही काय करणार आहे ते कमेंट करून मला सांगा. मस्त बुडबुड्या पण आलेल्या आहेत छान अशा. आता आपण त्याच्यावर थोडीशी टुटी फ्रुटी पुन्हा टाकून घेऊया. ही खाली जातात म्हणून मी टाकायला बघत नाही, पण ते टाकूया आपण. पण ह्याच्यामध्ये नाही जाणार कारण बॅटर आपलं बरोबर झालेलं आहे. मी नविन वर्षाचा केक बनवला आहे. तुम्ही नविन वर्षाचं काय बनवलं ते मला कमेंट करून सांगा. आता आपण झाकण ठेवूया. हे बघा मी झाकण ठेवणार आहे ह्याच्यावर, हे म्हणजे हवा बंद होईल. आता आपण 35 ते 40 मिनटं वाट बघूया. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझी रेसिपी आवडली असेल तर. आणि तुम्ही नविन वर्षाचं काय काय बनवतात, केक कसा बनवतात ते पण सांगा मला. चला तर मग आपण वाट बघूया केकची. केक आपल्याला मंद आचेवरच 35 ते 40 मिनटं बेक करायला ठेवायचं आहे, एकदम धीम्या आचेवर. आणि मध्ये मध्ये बघायचं आहे की आपला बेक झालेला आहे की नाही केक. एक तर चाकूच्या साहाय्याने बघा किंवा आपली काडी असते ती घालून बघा. ठीक आहे, तर आपण वाट बघूया. आपला केक मस्त तयार झालेला आहे, बघा तुम्ही. आता मी तुम्हाला बाहेर काढून दाखवते. थोडंसं थंड करून ठेवूया, करून घेऊया आणि मग तुम्हाला दाखवते केक कसा झाला आहे तो आपला. आपण सुरी घालून बघूया. हे बघा केक कुठेच म्हणजे व्यवस्थित हे झालेला, बेक झालेला आहे मस्त. जरा पण चिकटत नाही सुरीला. चला तर मग थोडा वेळ थंड होऊन देऊया आपण केक आणि मग आपण डिशमध्ये काढूया.
केक आपला तयार आहे. हा बघा, मस्त असा छान सगळीकडनं एकदम फुललेला आहे. मस्त असा केक छान तयार आहे. बघू शकता तुम्ही. असा एकदा तुम्ही बनवा. चला तर मग माझ्या केकची रेसिपी आवडली असेल तुम्हाला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. Bye bye.